एन सी पीचा असा नाही, काश्मीर टू कन्याकुमारी काल भारतीय जनता पक्षाचे नेते भ्रष्टाचाराबद्दल आणि E D, C B I आणि इन्कम टॅक्सच्या कामाबद्दल सातत्याने सांगत होते आणि कौतुक करत होते. मी फक्त जो डेटा केंद्र सरकार सांगतो तोच डेटा त्याच्यासमोर ठेवला की काश्मीर टू कन्याकुमारी डेटा असा सांगतो की ज्या केसेस झाल्या त्याच्यातल्या पंच्याण्णव टक्के नाईन्टी फाईव्ह पर्सेंट या ज्या झाल्या त्या विरोधी पक्षाच्याच नेत्यांवर झालेल्या आहेत. ज्या अटकी झाल्या त्या पण विरोधी पक्षांवरच झालेल्या आहेत. आणि जे लोक वॉशिंग मशीनमध्ये जाऊन, हे मी म्हणत नाही, ही बातमी जी सगळ्या चॅनल्सवर आलेली अशी, त्या बातम्यांमधून ज्या जे लोक भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष किंवा पक्षात गेले त्यांना क्लीन चिट देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं, असा डेटा सांगतो जो तुमच्या सगळ्याच चॅनलवर, म्हणजे तुमच्या एकट्याच्या नाही, प्रत्येक चॅनलवर आणलाय, प्रत्येक वर्तमानपत्रात आलाय.